नमस्कार मित्रांनो, आपल्या M C G M employee update YouTube channel आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाचं समग्र शिक्षणाचं एक नवीन परिपत्रक आलंय. त्या परिपत्रकाचा विषय काय ते पाहूयात. विद्यार्थ्यांमध्ये काय आहे, निसर्गास अनुकूल अनुकूल पर्यावरण विषयक संवर्धन होण्यासाठी विद्यार्थ्यांची संवेदनशीलता विकसित करण्यासाठी eco club for mission life उपक्रमांतर्गत पर्यावरण विषयक उपक्रम शाळा स्तर प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी करण्यास त्याचं रजिस्ट्रेशन पोर्टलच्या माध्यमातून कसं करायचं हे युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण ते प्रशिक्षण पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपण चार संदर्भ दिलेले आहेत. जसं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस दोन हजार वीस नुसार शिक्षणाच्या माध्यमातून एकात्मिक पर्यावरणासंदर्भात जागरूकता ठेवून eco club for mission life अंतर्गत उपक्रमशील असे विशिष्ट कौशल्य व क्षमता विकसित करून उत्कृष्ट असं संवेदन उत्पादनशील व नागरिक निर्माण करणं अपेक्षित आहे. आणि या संदर्भ आपण पाहिलेले आहेत. केंद्र शासनाचं पण या ठिकाणी संदर्भ पत्र दिलेले आहे. Eco club for mission life उपक्रमांतर्गत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाचे सुव्यवस्थितपणे दस्तावेजीकरण करण्यासाठी eco club for mission life उपक्रमाचे पोर्टल या ठिकाणी विकसित केलेले आहे. त्याची eco clubs dot education dot G O V dot in असे या पोर्टलचे उद्दिष्ट एक असून एक केंद्रीकृत व्यासपीठ म्हणून देशातील सगळ्या शाळांमध्ये हे राबवलं जाणार आहे आणि त्याचे सक्षम करण्यासाठी मार्गदर्शिका मार्गदर्शिका पण या ठिकाणी सोबत दिलेली. तर कशा प्रकारे हे करायचं ते ऑनलाईन पद्धतीने आपण युट्यूब लाईव्हवर घेतलेलं आहे. याच्या यावरती शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, इको क्लब प्रभारी शिक्षक व जिल्हास्तरीय तालुका नोडल अधिकारी यांनी याबाबत आपल्याला माहिती भेटलेली आहे आणि या केलेले आहे आपण. तर यामध्ये आपण काय करायचं, तर eco club for mission life portal बाबत आपल्याला पोर्टलवर जाऊन कशा प्रकारे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचंय, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे त्याच्याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात इको क्लब फॉर मिशन आपण कशा कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करणार आहोत. आता या ठिकाणी आपण कोणत्या एका पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी आपण तर या ठिकाणी आपण कोणतंही ब्राउझर ओपन करायचं. ब्राउझर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपणास इको क्लब इको क्लब अशा प्रकारे आणि dot education dot G O V dot in अशा प्रकारे टाईप करायचं आणि त्यानंतर एंटर करायचं. आपण ज्यावेळेस आपण एंटर करतोय, एंटर केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो की अशा अशा प्रकारचं पेज आपल्या समोर नवीन ओपन होत आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतो वेगवेगळे जे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. Eco clubs for mission life, त्यानंतर स्कूल शिक्षा आणि साक्षरता विभाग, त्यानंतर पीएम श्री हे दिसत आहेत. आणि अशा प्रकारे जे आणि आपण जर लँग्वेज चेंज करायचं असेल तर या ठिकाणी लँग्वेज देखील आपण जे हिंदी आणि इंग्रजीमध्ये आपण चेंज करू शकतो. तर कशा प्रकारे ते आपण माहिती या ठिकाणी पाहू शकतो. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत की आपल्याला कशा प्रकारे जे रजिस्ट्रेशन करायचं. अशा प्रकारे पेज आपल्या समोर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी राईट साईडला जे लॉग इन नावाचं एक बटन दिसतंय, टॅब दिसते, ते लॉग इन या टॅबवर क्लिक करायचे. यामध्ये दोन ऑप्शन्स येणार आहेत आपल्यासमोर, एक स्कूल लॉग इन आणि फॅकल्टी लॉग इन. तर या ठिकाणी आपणास काय करायचंय, स्कूल लॉग इन वर जायचंय. स्कूल लॉग इन वर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेत जो काही युडायस नंबर असणार आहे तो युडायस नंबर आपणास या ठिकाणी टाईप करायचा आहे.
तो युडायस नंबर टाईप केल्यानंतर अचूक युडायस नंबर आपण या ठिकाणी टाकल्यानंतर या ठिकाणी सेंड ओटीपी जो ऑप्शन दिसतो यावरती क्लिक, कारण हा जो काही युडायस आपला युडायसचा जो मुख्याध्यापक किंवा प्रभारी शिक्षक असतील किंवा इन्चार्ज असतील त्यांचा जो मोबाईल नंबर रजिस्टर असणार आहे तर त्या युडायसच्या नंबरवरती तो ओटीपी मेल I D किंवा जो मोबाईल नंबर असेल त्यावरती जाणार आहे. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, सेंड ओटीपी वरती क्लिक करणार आहोत. सेंड ओटीपी वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की सेंडिंग अशा प्रकारचा ऑप्शन आपल्या समोर येत आहे. जो काही आपला युडायस वरती जो ओटीपी आलेला असेल, मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा असेल किंवा ईमेल वरती जो नंबर आला असेल तो या ठिकाणी एंटर करायचा आपला. त्यानंतर कॅप्चा कोड आपणास अचूक या ठिकाणी एंटर करायचा. या ठिकाणी सबमिट या बटनावर क्लिक करायचं आपल्याला. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी आपला जे काय आहे ते लॉग इन सक्सेसफुल येत आहे. आणि त्यानंतर त्याच्या पुढे आपण अशा प्रकारे पाहू शकतो की खूप सारे ऑप्शन्स येतात. Overall plants count, number of saplings planted, amount of harvest produced, amount of waste collected, अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्या समोर दिसत आहेत. त्यानंतर आपल्या समोर इव्हेंट टाईप वगैरे दिसत आहेत. यामध्ये ऍक्शन काय घे, अवेअरनेस बोथ, जे कॅलेंडर आहे ते पण दिसतंय या ठिकाणी आपणास दिसतंय. तर या ठिकाणी राईट साईडला एक ग्रीन टॅब दिसते, त्यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो शाळेचा डॅशबोर्ड आहे तो डॅशबोर्ड दिसणार आहे. आणि डॅशबोर्डमध्ये आपल्या डॅशबोर्डमध्ये अशा प्रकारचे जे वेगवेगळे जे आहेत ते दिसणार आहे, शाळेचं नाव दिसणार आहे. तर क्रिएट इव्हेंट करायचं असेल तर
Name of event.
अशा प्रकारे आपण इव्हेंटचे नाव वगैरे पण या ठिकाणी टाईप करून त्या गोष्टी करू शकतो. त्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंट, अशा प्रकारे इव्हेंट करायचे असेल तर आपण ते जे काही करायचे ते नंतर आहे. त्यानंतर इको कॅलेंडर आहे आणि इव्हेंट असाइनमेंट वगैरे कशा प्रकारे असणार आहेत ते त्याबद्दलची माहिती. सध्याला फक्त आपल्या समोर जे आहे ते फक्त शाळेचं रजिस्ट्रेशन करणं महत्वाचं आहे आणि शाळेचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी कशा प्रकारे करायचं आपण त्याबद्दल माहिती पाहिली. त्यासाठी जे रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांच्याकडे जो युडायस युडायसला आपला मोबाईल नंबर किंवा ईमेल I D register असेल त्या रजिस्टर I D वरूनच या ठिकाणी तो ओटीपी भेटणार. ओटीपी एंटर केल्यानंतरच आपण या ठिकाणी शाळेचं रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन करू शकणार आहोत. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.